आणि मला सांगा, बारा वर्ष झालं आपल्या इथं यांचं सरकार आहे, कोणता एक तरी प्रश्न एक तरी प्रश्न या लोकांनी सोडवलाय का? आज उलट पक्षी तुमच्या आमच्या लातूरची बदनामी केली. मागच्या निवडणुकीच्या तोंडावर ठरवून मला सांगा, राजस्थानच्या वाळवंटात जिथं पाणीच नाही तिथं सुद्धा कधी रेल्वेनं पाणी गेलं नाही, आणि आमच्या लातूरला रेल्वेनं पाणी आणले. किती हरामी असतील हो. त्या रेल्वेनं पाणी आणण्याचं षडयंत्र त्यावेळेस मोरे म्हणून कृषी अधिकारी होते जिल्ह्याचे, त्यांनी काय केलं ते शहरातले आणि शहराच्या आजूबाजूच्या गावात आता त्यांनी शंभर बोर तवा बी चालू होते, पाणी होतं होतं का नाही? इथं आपल्या मोतीनगर मध्येच बोर चालू होते, पाणी होतं. नगर मध्ये बोर चालू होते, पाणी होतं. बोधेनगरला बोर चालू होते, पाणी होतं. आजूबाजूच्या खेडेगावात प्रत्येक गावात हजारो बोर होते, त्याला पाणी होतं, विहिरी होत्या, त्याला पाणी होतं. असं काही दुष्काळ पडला नव्हता. त्या मोरे कृषी अधिकाऱ्यानं प्रस्ताव दिलता कलेक्टर जी श्रीकांतकड की तीन हजार रुपये ट्रिपनं, किती नीट ध्यानात घ्या बारकाईनं, तुमचं माय म्हणल्यानं किती खाल्ल्या या भाजपवाल्यानं कळतंय. तीन हजार रुपये ट्रिपनं दहा किलोमीटरच्या मधल्या लोकांचं टँकरनं पाणी आणायचं आणि त्याला गल्ली वाटून द्यायचं. समजा कनेरीतल्या एक वीस शेतकऱ्याला दिल्या, त्याला प्रत्येकाला एक एक, एकाला पटेल, दोघाला पटेल नगरमध्ये चार बोळे एकाला, चार बोळे एकाला, त्यानं दिवसभर आणायचं आणि तिथं पाणी द्यायचं. किती रुपये? तीन हजार. टँकर किती हजार लिटरचं राहतं ट्रॅक्टरचं? सहा हजार लिटरचं. म्हणजे एक लिटर कितला पडलं? पन्नास पैशाला. आणि रेल्वेनं जी पाणी आणले ती एक लिटर पडले सहा रुपयाला. आणि रेल्वेचं पाणी कुणा कुणाच्या घरी आलं तर हात वर करून सांगा बरं, कुठे गेलत? पाच पन्नास करोड रुपयाचा भ्रष्टाचार केले, लातूरची बदनामी केले. त्यावेळेस मी सन्मान्य उद्धव ठाकरे साहेबांची सासरवाडी तिथे गेलो होतो, त्यांच्या सासूबाई भेटल्या, त्या म्हणल्या अरे तुम्ही लोक कसं जगताय, रेल्वेनं बाई पाणी येतं तुमच्याकडं, म्हणजे आहे का? कुठवर बदनामी केली, कित्येक सुईरिकी मोडल्या हो त्यावेळेस.
लातूरला पाणीच नाही, पोरगी कशाला देऊ बाबा? लोकाला वाटलं की एवढं पाणी नाही, रेल्वेनं आणावं लागतंय. लातूरमध्ये लोक आंघोळ तर करत असतील का नाही? एवढ्यापर्यंत आपल्या लातूरची बदनामी ह्या लोकांनी तेवढ्या दोन महिन्यात केली. पैसे खाल्ले ती वेगळे, कारण जी श्रीकांत साहेबांशी मी बोललो होतो की साहेब ते मोरे साहेबांनी दिलेला प्रस्ताव बघा, त्यांनी म्हणले ह्याच्यात काम मिळालंय पालकमंत्री संभाजीराव आहेत, पन्नास पैसे लिटरनं लोक घेऊन जातील शेतकरी, त्यांना काहीच परवडणार गेले म्हणून रेल्वे आणायचंय म्हणलं. मग अशा लुटारू माणसाच्या हातात लातूर द्यायचंय का? हे लातूर आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांचं तळहातातल्या कोणासारखं त्यांनी आपल्याला जपलेलं आहे. प्रत्येक गोष्ट लातूरला.